आजचा प्रश्न बघा, एका आयताकृती बागेला 5 वेढे असलेल्या तारेचे कुंपण करण्यासाठी प्रति मीटर 10 रुपये याप्रमाणे 17,000 रुपये खर्च आला. जर बागेची रुंदी 50 मीटर असेल तर बागेच्या समोरासमोरील दोन टोकातील अंतर किती असेल? पहिला पर्याय काय? 100 मीटर, दुसरा 120 मीटर, तिसरा 130 मीटर, चौथा 140 मीटर. आता हे कसं सोडायचं आहे बघा, काय काय दिलं आहे त्याचवर लिहून घेऊया आपण, कारण लक्षात येणार नाही की काय दिले आणि काय दिलं नाही. त्याच्यासाठी सुरुवातीला काय दिलं आहे, बागेला किती तारेचे वेढे, तारेचे वेढे किती? 5 आहेत. नंतर प्रति मीटर किती आहे, किती रुपये प्रति मीटर, प्रति मीटर किती? 10 रुपये. एकूण खर्च किती आला आहे? एकूण खर्च 17,000. काय काय दिलं आहे? तारेचे एकूण बागेला किती वेढे येतं? 5 वेढे. प्रति मीटर किती रुपयाला आहे? 10 रुपयाला. एकूण खर्च किती आला आहे? 17,000. आता एकूण आपण तारेची लांबी काढू. एकूण तारेची लांबी किती माहीत नाही, तर काय करायचं आहे, एकूण खर्च किती आला आहे? 17,000. मग हे 17,000 भागिले प्रति मीटर किती? 10 रुपये. मग ह्या 10नं हे 17,000ला भाग दिला तर किती आले? एकूण तार 1700, बरोबर. आता तारेचे वेढे किती इथं? तर 5 आहेत. मग आता त्याच्यानंतरचे काय स्टेप आहे, तर आता बागेची परिमिती काढायची. परिमिती काय काढायची? बागेची परिमिती काढायची. मग ती कशी काढायची बघा, परिमिती बरोबर बरोबर किती? हे 1700, 1700 वेढे किती तर 5. मग ह्याला काय करायचं? 5नं भागायचं. आता 5 1 5, 5 त्रिक 15, किती उरले? 2, 5 चौक 20, 340. कशाची? बागेची परिमिती आली. मग आता बाग कशी आहे? आयताकृती. मग त्यासाठी काय करू आपण, आता आयत काढूया. आता हा आयत काढला तर आयताचं काय दिलं आहे आपल्याला?
तर आयताची रुंदी दिली. आता ही रुंदी किती? 50 आणि याच्या समोरची पण बाजू ही 50 असेल. परत आता परिमिती किती निघली तर 340. तर हे 50 आणि ते 50 मायनस करूया आपण त्याच्यातून. 340मधून 100 मायनस, 340 मायनस 100 240 राहिला. तर मग आता ही समोरची बाजू 120 आणि ही 120. आता हा पण पर्याय आहे बघा, 2 नंबरचा पर्याय 120वाला. पण त्याच्यात काय सांगितलं त्यांनी, समोरासमोरील बाजू, म्हणजे याचा काय करायचं आहे, कर्ण काढायचं आहे आपल्याला. काय काढायचं आहे? कर्ण काढायचं आहे. समोरासमोरील बाजू, ह्याच्या समोरील ही बाजू आणि ह्याच्या समोरील ही बाजू, हे अंतर काढायचं आहे. मग आता हे किती अंतर आहे? आता हा त्रिकोण झाला, ह्या त्रिकोणाचं कर्ण काढण्यासाठी काय करावं लागेल? आता हे त्रिकोण आहे, ह्याची उंची किती? 50, खाली पाया किती? 120. तर याचा कर्ण किती काढायचं सांगितलं आहे, कारण समोरासमोरील बाजू ही काढायची आपल्याला. मग आता ती कशी काढायची? पाया वर्ग अधिक उंची वर्ग बरोबर कर्ण, कर्ण वर्ग. तर आता पायाची किंमत किती? 120, 120चा वर्ग अधिक 50चा वर्ग बरोबर कर्ण. आता 120चा वर्ग किती? 120चा वर्ग 14,400 आणि 50चा वर्ग किती? 2500. आता त्या दोन्हीची बेरीज, आता दोन्हीची बेरीज कुठे इथं लिहितो मी. दोन्हीची बेरीज किती होईल? 2 0ला 0, 5 आणि 4 9 आणि 2 आणि 4 6 आणि एकाशी 1. आता हे 0 झाकून ठेवलं तर हे कितीचा वर्ग आहे? 13चा वर्ग हा आहे आणि वर ती 0. मग ह्याची किती झाली लांबी? 130 मीटर. पर्याय नंबर. मग समोरासमोरील बाजू किती आल्या? समोरासमोरील बाजू 130. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर.